लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा एक जून रोजी पार पडला आणि विविध टी व्ही चॅनलनं, वृत्तवाहिन्यांनं, प्रिंट मीडियानं सर्वे करायला सुरुवात केली, एक्झिट पोल सांगायला सुरुवात केली आणि त्यामध्ये देशामध्ये कोणाचं सरकार येईल, राज्यामध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील, कोणत्या लोकसभा मतदारसंघामधून कोणता उमेदवार निवडून येईल याच्यावर विवि विशिष्ट चर्चा केली आणि ती चर्चा आपण पाहिलेली आहे. मग असे जे लोकसभा मतदारसंघ आहेत त्याच लोकसभा मतदारसंघापैकी एक मतदारसंघ आपण बघणार आहोत आणि तो आहे बीडचा. कारण की बीड लोकसभा मतदारसंघाची चर्चा या दोन हजार चोवीसला संपूर्ण राज्यामध्ये झाली. कारण की या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं rajkaran झालं, निवडणुका कोणत्या मुद्द्यावर लढवल्या गेल्या, कोणते मुद्दे या ठिकाणी महत्त्वाचे राहिले, या निवडणुकीमध्ये बीडच्या महागाईचा प्रश्न समोर आला नाही, उद्योगाचा आला नाही, नोकऱ्याचा आला नाही, शिक्षणाचा आला नाही, शेतकऱ्यांचा आला नाही. जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर लोकसभेची निवडणूक झाली नाही. खासदार नेमकं आपण कशासाठी निवडून देतो, खासदाराचं कार्य काय असतं, हे किती लोकांनी मुद्दे मांडलेत किंवा किती लोकांना माहिती आहे, हेच आता या ठिकाणी सर्च करायची, त्याच्यावर एक एक्झिट पोल घ्यायची, सर्वे करायची आवश्यकता ज करावं लागते का असाच प्रश्न आपल्या या ठिकाणी वाटतो. आता ज्या पद्धतीने एक्झिट पोलमधून समोर आलं की या लोकसभा मतदारसंघामधून पंकजा मुंडे याच बाजी मारतील, कारण की या अगोदर आपण सांगितलं होतं आपल्याच व्हिडिओमध्ये की या लोकसभा मतदारसंघामधून पंकजा मुंडेच या बाजी मारणार आणि त्याच्याही आधी आठ महिन्यापूर्वी आपण सांगितलं होतं की प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट होऊन या ठिकाणी पंकजा मुंडे यांना संधी दिली जाऊ शकते, ते या लोकसभा मतदारसंघामधून निवडून येऊ शकतात आणि निवडून आल्या तर त्या केंद्रीय मंत्रीसुद्धा होऊ शकतात, त्यांना केंद्रीय मंत्रिपदसुद्धा दिलं जाऊ शकतं. अशा पद्धतीनं बीड लोकसभा मतदारसंघामध्ये होऊ शकतं. आता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये एक्झिट पोलनुसार पंकजा मुंडे या निवडून येणार आहेत आणि त्यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत ते म्हणजे बजरंग सोनवणे. आता बजरंग सोनवणे हे sharad pawar गटाकडून आहेत, तुतारीच्या चिन्हावर ते या लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक त्यांनी लढवली. आता चार जूनच्या निकालामधून चित्र स्पष्ट होणार आहे. पण ज्या पद्धतीनं बजरंग सोनवणे यांनी दोन हजार एकोणावीसला निवडणूक लढवली होती, त्यांच्या विरोधात प्रीतम मुंडे होत्या आणि प्रीतम मुंडे यांनी बजरंग सोनवणे यांचा पराभव केला होता. मोठ्या मताधिक्यानं प्रीतम मुंडे या निवडून आल्या होत्या. आता ज्या जाणकार लोक असतील, ज्यांना चांगले आठवत असेल दोन हजार एकोणावीसची निवडणूक, तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकामध्ये सुद्धा बजरंग सोनवणे यांची हवा त्याच पद्धतीनं होती ज्या पद्धतीनं यावर्षी दोन हजार चोवीसला दिसून आली. जवळपास सगळ्यांनाच वाटत होतं की दोन हजार एकोणावीसलाच बजरंग सोनवणे बाजी मारतील, कारण की त्यांच्या नावाची चर्चा मतदारसंघामध्ये आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात होती. पण काही लोक असेही असतात की ते बोलून दाखवत नसतात, ते करून दाखवतात. मग त्यामुळं बजरंग सोनवणे यांचा पराभव दोन हजार एकोणावीसला झाला होता आणि दोन हजार एकोणावीसला धनंजय मुंडे हे बजरंग सोनवणे यांच्यासोबत होते. पंकजा मुंडे यांना विधानसभेमध्ये विधानसभेच्या निवडणुकामध्ये पाडून लोकसभेच्या निवडणुकामध्ये त तरी ते पडले पाहिजे म्हणून बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे होते, तरीसुद्धा बजरंग सोनवणे यांचा पराभव झाला होता. मग आता दोन हजार चोवीसला बजरंग सोनवणे यांच्या बाजूनं धनंजय मुंडे नाहीत, धनंजय मुंडे हे पंकजा मुंडे यांच्या बाजूनं आहेत. ही जी निवडणूक आहे ती धनंजय मुंडे यांनी प्रतिष्ठेची केली, संपूर्ण अस्तित्वाची लढाई असल्यासारखं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले, पंकजा मुंडे यांच्या पाठीमागे ठामपणे राहिले, म्हणून या लोकसभा मतदारसंघामधून पंकजा मुंडे याच निवडून येतील एक्झिट पोलनुसार आणि आपल्या अंदाजानुसार. जर निवडून आल्या तर केंद्रीय केंद्रामध्ये मंत्रीसुद्धा होतील अशी चर्चा बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बोलली जाते. अनेकांशी बोलून भेटून चर्चा केल्यानंतर असं घडू शकतं असंच काही लोकांनी सांगितलेलं आहे. मग आता ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं होईल का? तुमचं मत काही वेगळं आहे असेल तर कमेंटमध्ये सांगा. पण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.